नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TAITबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती, चला तर मग बघूया व्हिडिओमार्फत. अपडेट अशी आहे, टेटचा करा फेरविचार, तयारीस कमी वेळ, अन्य परीक्षांमुळे पुढे ढकलण्याची मागणी. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीच्या म्हणजे टेट या वेळापत्रकादरम्यान अन्य काही परीक्षाही येत आहेत. तसेच तयारीसाठी कमी वेळ असल्याने या परीक्षेच्या वेळापत्रकाचा फेरविचार करण्याची मागणी उमेदवारांकडून होत आहे. अर्ज भरण्याच्या मुदतीनंतर परीक्षेच्या तयारीसाठी केवळ 10 दिवसांचा वेळ मिळणार असल्याने आधीच उमेदवार तणावात असून त्यातच या दरम्यान काही अन्य परीक्षा आल्यामुळे टेट पुढे ढकलण्याची मागणी होत आहे. tait2025साठी ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी दिलेली 10 मेची मुदत वाढवून आता 14 मे करण्यात आली आहे. दिनांक 25 मे ते 5 जून दरम्यान ही परीक्षा घेतली जाणार आहे. राज्य लोकसेवा आयोगामार्फत घेतली जाणारी गट क पदासाठीची परीक्षा याच कालावधीत 1 जून रोजी होणार आहे. अनेक उमेदवार ही परीक्षा देण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे टेट आणि गट क ची परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या सामायिक उमेदवारांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. त्याचप्रमाणे राज्यातील काही अकृषिक तसेच मुक्त विद्यापीठांच्या परीक्षा या दरम्यान होत आहे. त्यामुळे टेटची तारीख पुढे ढकलण्याची मागणी या उमेदवारांना काही संघटनांच्या माध्यमातून केली जात आहे. सर्व विभागातील परीक्षा वेळापत्रक लक्षात घेऊन अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीचे आयोजन केल्यास सर्वांना संधी मिळू शकते. त्यामुळे 1 ते 1.5 महिन्यानंतर या परीक्षेचे आयोजन करण्याची मागणी युवा विद्यार्थी असोसिएशन या संघटनेमार्फत राज्य परीक्षा परिषदेकडे करण्यात आली आहे. तर अर्ज प्रक्रिया उशीर का? राज्यात 2017मध्ये पहिली, 2022मध्ये दुसरी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झाली. आता 2025मध्येही तिसरी बुद्धिमत्ता तिसरी चाचणी होत आहे. यापूर्वी घेण्यात आलेल्या परीक्षेतही अर्ज दाखल करण्याचा कालावधी, परीक्षा कालावधी यात आठवडाभराचा वेळ देण्यात आला होता. यंदाही 14 तारखेला अर्जाची मुदत संपत असून 25 मेपासून परीक्षा होणार आहेत. अर्ज करण्याची वेळ आणि परीक्षा कालावधी यातील अंतर किमान 40 ते 45 दिवसांपेक्षा अधिक असायला हवे. मे जूनमध्ये परीक्षा घ्यायच्या होत्या तर जानेवारीत अर्ज प्रक्रिया सुरू केली नाही, असा प्रश्न या उमेदवारांमधून उपस्थित होत आहे. ही झाली टेट बद्दल आलेली नवीन अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ कामात येईल. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.